गणपती बाप्पा मोरया. सोनेरी पोपट अंतिम भाग. वाटेत एका झाडाखाली सिंह त्याची वाट पाहत बसला होता. त्याला पाहून सिंह म्हणाला, शाब्बास मित्रा, आता मी तुला सोनेरी पोपट कसा मिळेल ते सांगतो. तू सोनेरी घोडा घेऊन राजाकडे पोहोचशील तेव्हा हा घोडा बघून त्याला खूपच आनंद होईल. तू घोड्यावरून खाली उतरू नकोस. त्याला म्हण की आधी सोनेरी पोपट मला दे, मग तुला मी हा घोडा देतो. तो सोनेरी पोपटाचा पिंजरा तुझ्याकडे आणेल तेव्हा तू त्याच्या हातातून तो पिंजरा हिसकावून घे आणि घोड्याला पळव, म्हणजे तुला सोन्याचा पोपटही मिळेल आणि तुला कोणी पकडू सुद्धा शकणार नाही. यावेळी वीरेंद्रने तेच केले जे सिंहाने सांगितले होते. तो राजकुमारीसह घोड्यावर बसून राहिला आणि जेव्हा राजाने त्याला सोनेरी पोपटाचा पिंजरा दिला तेव्हा त्याने लगेच घोड्याला टाच दिली आणि सोनेरी घोडा हवेशी बोलू लागला. काही अंतर गेल्यावर सिंह त्याला पुन्हा भेटला. वीरेंद्र त्याला म्हणाला, तू मला खूप मदत केली आहेस. तुझ्यामुळे मला फक्त सोनेरी पोपट मिळाला नाही तर सोन्याचा घोडा आणि एवढी सुंदर राजकुमारी पत्नी म्हणून मिळाली. मला सांग, मी तुला काय देऊ? मी नक्कीच तुला काहीतरी देईन. मला सुद्धा तुला काहीतरी द्यायचं आहे, बक्षीस म्हणून नाही तर एका मित्राकडून दुसऱ्या मित्राला गिफ्ट म्हणून. बोल, काय हवंय तुला? सिंह म्हणाला, तुला जर मला काही द्यायचे असेल तर तू माझे एक काम कर. तू बाण मारून मला मार. हे सगळ्यात चांगले काम तू माझ्यासाठी करू शकतोस. वीरेंद्र म्हणाला, तुला वेड लागलंय का? तू मला एवढी मदत केली आहेस आणि त्या बदल्यात तू मला मारायला सांगत आहेस. मी हे करू शकत नाही. हे ऐकून सिंह खूप दुःखी झाला आणि म्हणाला, तुला जर हे काम माझ्यासाठी करता येत नसेल तर ठीक आहे, जा, काही हरकत नाही. पण जाताना दोन गोष्टी लक्षात ठेव. एक, तू कुठल्याही विहिरीच्या भिंतीवर बसू नकोस आणि दोन, फाशी होणार असलेल्या लोकांवर पैसे खर्च करू नकोस. वीरेंद्र म्हणाला, बरं मित्रा, तू पण जरा विचित्र आहेस. कधी कधी तुझं बोलणं मला समजतच नाही. मी कशाला विहिरीच्या भिंतीवर बसू आणि कशाला असल्या लोकांवर पैसे खर्च करू ज्यांना फाशी होणार आहे. पण सिंह काहीच बोलला नाही. तो त्याला अलविदा म्हणून तिथून निघून गेला. वीरेंद्र हा राजकुमारीसह सोनेरी घोड्यावर स्वार होऊन आणि हातात पिंजरा घेऊन पुढे निघाला. थोड्याच वेळात ते एका गावात पोहोचले. एवढ्या सुंदर राजकुमारीला सोन्याच्या घोड्यावर बसलेले बघून लोक आश्चर्यचकित झाले. नंतर थोडे पुढे गेले असता वीरेंद्रला दिसले की त्याच्या दोन भावांना फाशी देण्याची तयारी सुरू आहे. त्याला गावातल्या लोकांकडून कळाले की ते एका सजवलेल्या विश्रामगृहात राहून जुगार खेळत होते.
आणि ते खूप सारे पैसे हरले होते आणि त्यांनी बऱ्याच लोकांकडून खूप पैसे उसने घेतले होते, पण ते परत दिले नव्हते. म्हणून संतापलेले गावकरी आता त्यांना फाशी देणार होते. वीरेंद्र हे कसे होऊ देऊ शकत होता, कारण ते त्याचे मोठे भाऊ होते. तो गावातील लोकांना म्हणाला, माझ्याकडून पैसे घ्या, पण या लोकांना सोडून द्या. लोकांना खूप समजावून सांगितल्यावर लोकांनी होकार दिला आणि त्याच्या भावांना सोडून दिले. मग वीरेंद्र आपल्या भावांना बरोबर घेऊन पुढे निघाला. काही अंतर चालून गेल्यावर त्यांना जंगलात एक विहीर दिसली. यानंतर राजकुमारांनी थोडा वेळ विहिरीजवळ विश्रांती करण्याचा निर्णय घेतला. ते थंड पाणी वगैरे पिले. वीरेंद्र पाणी पिता पिता विहिरीच्या भिंतीवर बसला. संधी मिळताच त्याच्या दोन भावांनी त्याला विहिरीत ढकलून दिले. राजकुमारी ओरडत होती, पण त्या दोघांनी राजकुमारीला जबरदस्तीने घोड्यावर टाकले आणि सोनेरी पोपटाचा पिंजरा हातात घेऊन ते आपल्या राज्यात परतले. घरी परतल्यावर त्यांनी राजाला सांगितले की, पिता महाराज, आम्ही सोनेरी पोपट पकडला आहे. याच पोपटाने आपल्या बागेतील सोन्याचे पेरू चोरले होते. सोबतच आम्ही एक सोन्याचा घोडा आणि एक सुंदर राजकुमारी घेऊन आलो आहे. हे ऐकून आणि बघून राजा जयसिंहला खूपच आनंद झाला. संपूर्ण राज्यातील लोकांनी आनंदोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. पण राजकुमारी दुःखी होती. ती सतत रडायची. सोनेरी पोपट आणि घोड्याने खाणेपिणे बंद केले होते. आता राजा जयसिंहला सुद्धा खूप वाईट वाटू लागले. राजाने त्यांना खुश करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ना राजकुमारी खुश झाली ना सोन्याचा घोडा आणि सोनेरी पोपट यांनी खाणे पिणे सुरू केले. इकडे विहिरीत पडलेला वीरेंद्र मेला नव्हता, तो जिवंत होता. विहीर खूप खोल होती, पण त्यात पाणी भरपूर होते. पण विहिरीच्या आतमध्ये एका कडेला एक छोटासा कठडा होता. तो त्या कठड्यावर जाऊन बसला. तो आपल्या नशिबाला शिव्या देत होता. आता परत त्याला पुन्हा सिंहाचे बोलणे आठवले आणि त्याचा सल्ला न मानल्याबद्दल तो पश्चाताप करू लागला. वीरेंद्रला सिंहाची आठवण येताच सिंह कुठून कसा विहिरीच्या तोंडाशी आला देवाला ठाऊक आणि म्हणाला, हे बघ मित्रा, मी तुला आधीच सांगितले होते की विहिरीच्या भिंतीवर बसू नकोस आणि अशा लोकांना मदत करू नकोस की ज्यांना फाशी होणार आहे. पण तू नेहमीप्रमाणे माझे ऐकले नाही.
आज मी तुला शेवटची मदत करत आहे. विहिरीत मी माझी शेपटी सोडतो, ती पकडून विहिरीतून बाहेर ये. असे म्हणत सिंहाने आपली शेपटी विहिरीत सोडली. काही वेळातच शेपटी इतकी लांब झाली की ती विहिरीच्या तळाशी असलेल्या वीरेंद्रच्या जवळ जाऊन पोहोचली. वीरेंद्र लगेच शेपटीला पकडून विहिरीतून बाहेर आला. सिंह त्याला म्हणाला, आता तू तुझ्या घरी जा, पण स्वतःची काळजी घे. तुझ्या जीवाला तुझ्या भावापासून धोका आहे. ते तुझे शत्रू आहेत. ते नक्कीच तुला शोधत असतील. एवढे बोलून सिंह निघून गेला. वीरेंद्र आपल्या घराकडे निघाला. त्याला त्याच्या राज्यात पोहोचल्यानंतर एक भिकारी भेटला. त्याने आपले सुंदर कपडे भिकाऱ्याला दान केले आणि त्याचे फाटके जुने कपडे घातले. असा वेश धारण करून तो आपल्या महालाच्या गेटजवळ पोहोचला. तिथे पोहोचल्यावर एक आश्चर्यकारक घटना घडली. सोन्याचा घोडा आनंदाने हिणहिणू लागला. सोनेरी पोपट त्याच्या पिंजऱ्यात आनंदाने उड्या मारू लागला आणि म्हणू लागला, वीरू आला, वीरू आला. राजकुमारीनेही तिचे अश्रू पुसले आणि ती देखील आनंदी दिसत होती. पण हे नक्की चालले काय राजाला समजतच नव्हते. जेव्हा त्याने राजकुमारीला याचे कारण विचारले तेव्हा ती म्हणाली, मी तुम्हाला अगोदरच संपूर्ण घटना सांगितली होती. तुमच्या थोरल्या आणि मधल्या राजकुमाराने वीरेंद्रचा विश्वासघात केला आहे आणि तुम्हाला सुद्धा खोटे सांगून फसवले आहे. पण आता तुमचा धाकटा मुलगा वीरेंद्र येथे आला आहे. त्यांच्याशीच माझे लग्न झाले आहे आणि मी फक्त त्यांच्यासोबतच आनंदी राहू शकते. मग तिने जुनी फाटकी कपडे घातलेल्या माणसाकडे बोट दाखवले आणि म्हणाली, हा तुमचा छोटा राजकुमार वीरेंद्र आहे. राजा जयसिंहने सुद्धा आपल्या धाकट्या मुलाला ओळखले. सत्य कळताच राजाने आपल्या धाकट्या मुलाला हृदयाशी कवटाळले. त्याला त्याने गादीवर बसवण्याचा निर्णय घेतला. तसेच थोरल्या आणि मधल्या राजकुमाराने आपल्या धाकट्या भावाचा जो विश्वासघात केला होता आणि राजाला सुद्धा असत्य सांगितले होते, त्याची शिक्षा म्हणून त्यांना देश निकाला दिला, म्हणजेच त्यांना राज्यातून हाकलून दिले. मग त्याने मोठ्या थाटामाटात राजकुमारीशी वीरेंद्रचे लग्न लावून दिले आणि ते दोघे आनंदाने राहू लागले. पण वीरेंद्र त्याला मदत करणाऱ्या सिंहाला विसरला नव्हता. एके दिवशी तो वेळ काढून त्या सिंहाच्या शोधात जंगलात गेला. खूप शोधाशोध केल्यानंतर त्याला एका झाडाखाली सिंह शांत बसलेला दिसला. सिंह खूपच दुःखी होता आणि पूर्वीपेक्षा जास्त अशक्त दिसत होता. सिंहाने वीरेंद्रला बघताच लगेच ओळखले आणि म्हणाला, अरे मित्रा, आज इकडे कसा रस्ता चुकलास? वीरेंद्र म्हणाला, आज मी खास तुझ्यासाठी आलो आहे. चल माझ्याबरोबर माझ्या बागेत आरामात मजेत राहा. तिथे तुला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
येथे जंगलात तुला खाण्यापिण्याची अडचण येत असेल, वरून शिकाऱ्यांची सुद्धा भीती आहे. सिंह म्हणाला, नाही मित्रा, मी येथेच ठीक आहे आणि तुला माझ्या दुःखाशी काय देणे घेणे आहे? तुझे काम झाले, आता तू तुझ्या राज्यात सुखाने राहा. वीरेंद्र म्हणाला, नाही मित्रा, तू माझ्यावर खूप उपकार केले आहेस, म्हणून मी तुझ्यासाठी काहीतरी करू इच्छितो आणि तुला माझ्याजवळ ठेवू इच्छितो. राजकुमारीला सुद्धा तुला बघून खूप आनंद होईल, तिला सुद्धा तुला भेटायचे आहे. सिंह म्हणाला, जर तुला मला काही द्यायचे असेल तर मी तुला आधीही सांगितले होते की तू बाण मारून मला मार, मी सिंह नाही. माझ्यावर एका जादूगाराने जादू केली आहे. मीही त्याच देशाचा राजकुमार आहे ज्या राजकुमारशी तुझं लग्न झालं आहे. ती माझी छोटी बहीण आहे. जर तू मला मारले तर मी या जादूपासून मुक्त होईल आणि मी माझ्या देशात परत जाऊ शकेन. हे ऐकून वीरेनला खूप आश्चर्य वाटले. त्याने ताबडतोब आपल्या धनुष्यावर बाण चढवला आणि तो सिंहाच्या दिशेने सोडला. बाण लागताच सिंह मरण पावला आणि त्यातून एक सुंदर राजकुमार निघाला. मग दोन्ही राजपुत्रांनी एकमेकांना मिठी मारली. यानंतर दोन्ही राजपुत्र महालात परतले. तिथे आपल्या भावाला भेटून राजकुमारीला खूपच आनंद झाला. तर फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.